येणाऱ्या काळात आपल्यामध्ये असावे.
वर्धा देवळी येथे भीम जयंतीनिमित्त कवी संमेलन संपन्न.
आंबेडकरी साहित्य जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आंबेडकरी साहित्याकडून आणि आंबेडकरी साहित्यिकाकडून, कवीकडून एका वेगळी अपेक्षा आहे.
जेतवन बुद्ध विहार समिती कुर्ला नाचनगाव यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आंबेडकरी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते.
इथल्या व्यवस्थेला, इथल्या साहित्याला, इथल्या जनमानसाला ती आपण पूर्ण केली पाहिजे.
शुक्रवारी हे कवी संमेलन संपन्न झाले.
त्याच्यासाठी आपण त्याच्या संदर्भातला अभ्यास केला पाहिजे, त्याचे संदर्भ तपासले पाहिजे.
कवी संपन्न झालेल्या कवी संमेलनाचे अध्यक्ष संजय ओरके हे होते.
डोळसपणे आपल्या आजूबाजूला या परिवेशाला आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
डॉक्टर भूषण रामटेके प्रमुख पाहुणे, वसंत करोडे दातार अतिथी म्हणून उपस्थित होते.
कविता म्हणजे फेसबुकवर आज कविता लिहिली, दुसरी कविता लिहिली, तिसरी कविता लिहिली, प्रचंड कमेंट्स आले, लाईक आले, म्हणजे माणूस मोठा झाला किंवा कविता मोठी झाली असं नसतं.
सुरेश मेश्राम, मनोहर मानवटकर, चंद्रकांत शहाकार, MT Jambhulkar, Padmakar Ambade, Dilip Thul, Shashikant Thul, Sunita Bagade, Jayashree Chavan यांनी आपल्या कवितेतून प्रबोधन केले.
आंबेडकरी कवितेच्या संदर्भात भूषण Ramteke आणि आम्ही प्रचंड चर्चा करत असतो, तर ते आलं पाहिजे.
प्रबोधनकार कला साहित्य मंचाचे संस्थापक अध्यक्ष कविवर्य मोरेश्वर सहारे यांनी कवी संमेलनाचे संचालन केले.
आमचे एक मित्र आहेत गझलकार सिद्धार्थ भगत, यवतमाळचे, त्यांनी एक शेर तुम्हाला मी सांगतो. ते असं म्हणतात की बुद्ध माझ्या सवे राहतो हिंडतो.
संमेलनास बुद्ध विहार सभागृह श्रोत्यांनी
मोठं स्टेटमेंट आहे
भरभरून सहकार्य केले.
बघा.
यावेळी अध्यक्ष ओरके यांनी आपले विचार मांडले.
बुद्ध माझ्या सवे राहतो हिंडतो, बुद्ध माझ्या सवे राहतो हिंडतो, मी न केली कधी वेगळी वंदना.
राजेश राऊत, देवळी तालुका प्रतिनिधी, IB7 news.
जर माझ्या
फक्त माणूसच बघा हृदयात माझ्या. फक्त शाहकारजी, फक्त माणूसच बघा हृदयात माझ्या, का हुडकता जात ही नावात माझ्या. फक्त माणूसच बघा हृदयात माझ्या, का हुडकता जात ही नावात माझ्या. चोरला वाटा उजेडाचा तुम्ही पण, चोरला वाटा उजेडाचा तुम्ही पण, सूर्यक्रांतीचा उभा दारात माझ्या, सूर्यक्रांतीचा उभा दारात माझ्या. कोण गजभिये? किरण गजभिये यांनी येऊन आपली कविता सादर करावी. अरे किरण हे नाव घेतलं माणूस आहे का बाई होय, काही लक्षातच येत नाही राजा. कोमल, किरण हे नावच असे आहे. माणसाचे नाव आहे.
सर्वांना जय भीम. भीमा आणि गौतमा हे दोन्ही पुरुषोत्तमा, करते मी त्रिवार वंदना, करते मी त्रिवार वंदना. आणि इथे या कार्यक्रमाचं आयोजन फार छान झालेलं आहे आणि खूप खूप सुंदर कविता सादर झालेली आहे. तर मी सर्वांसाठी म्हणते, ज्या ज्या व्यक्तीचं मन आणि वाणी सुंदर ती ती व्यक्ती अतिसुंदर, अतिसुंदर, अतिसुंदर. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथे संपविते. जय हिंद, जय भारत.
कविता म्हणजे काय? कविता म्हणजे मनातलं दुखणं. कविता म्हणजे काय? कविता म्हणजे मनातील सल. कविता म्हणजे काय? मनातला आनंद. कविता म्हणजे काय? जीवावरचं दुखणं. कविता म्हणजे काय? जगणं आणि मृत्यू. कविता म्हणजे सर्व. या कवितेला वाहिलेले एका काळातले पॅन्थर, मी एका काळातले जरी म्हटलं तरी त्यांचा पॅन्थर अजूनपर्यंत विझलेला नाही आहे. आणि इथे मी पॅन्थर राहिलो नाही याचा काळी मी उशिरा जन्माला आलो, पॅन्थर जरा अगोदरच्या पिढीत जन्माला आले. तर हे जे पॅन्थर आहे ना, माझी एक इच्छा आहे की जे जे पॅन्थर आहे त्यांच्या कविता रूपामध्ये, कविता तर आहेत पण त्यांचे संग्रह अजूनपर्यंत आले नाही. मी मोरेश्वरजी सहारे आणि पद्माकर अंबाती यांना बोलून बोलून या दोन पॅन्थरला थकलो, ते काही ऐकत नाही. पण तुमच्या साक्षीनं पुन्हा अजून एकदा बोलतो की त्यांचे कविता संग्रह लवकरात लवकर यावे. कारण माणसाचं काही नाही. माझी आई नेहमी सांगायची, म्हणजे आता नाही आहे जिवंत, माझी आई सांगायची माणूस म्हणजे काय, म्हणजे माणूस म्हणजे स्त्री आणि पुरुष दोन्ही. माणूस म्हणजे काय, पाण्यावरचा बुडबुडा, केव्हा फुटन याचा काही नियम नाही. <laughs> माणूस म्हणजे पाण्यावरचा बुडबुडाच ना, केव्हा फुटन त्याचा काही नियम नाही. तर ते फुटण्याच्या अगोदर म्हणजे त्यांना दीर्घायुष्य लाभो. तर काय जेवण पचलं पाहिजे ना. तर मी पॅन्थरला पुन्हा जागा करण्यासाठी आणि त्यांनी अत्यंत बहारदार असं सूत्रसंचालन केलेलं आहे. मला त्यांचं संचालन आवडतं. तर मी मोरेश्वरजी सहारे यांना विनंती करतो की त्यांच्यातल्या पॅन्थरने आता डरकाळीच फोडावी. मोरेश्वरजी सहारे.
एक गझल घेतो. ही गझल देवप्रिया या वृत्तामध्ये लिहिलेली आहे.
आणि थोडी वेगळ्या ढंगाची आहे. हे सखे, हे सखे, वेड्या मनूचे राज मी नाकारतो. हे सखे, हे सखे, वेड्या मनूचे राज मी नाकारतो, त्या तुझ्या त्या ईश्वराला आज मी नाकारतो. त्या तुझ्या त्या ईश्वराला आज मी नाकारतो. मोकळे आकाश नाही त्या तुझ्या धर्मामध्ये, मोकळे आकाश नाही त्या तुझ्या धर्मामध्ये, पंख माझे.
येणाऱ्या काळात आपल्यामध्ये असावे. आंबेडकरी साहित्य जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आंबेडकरी साहित्याकडून आणि आंबेडकरी साहित्यिकाकडून, कवीकडून एक वेगळी अपेक्षा इथल्या व्यवस्थेला, इथल्या साहित्याला, इथल्या जनमानसाला ती आपण पूर्ण केली पाहिजे. त्याच्यासाठी आपण त्याच्या संदर्भातला अभ्यास केला पाहिजे, त्याचे संदर्भ तपासले पाहिजे, डोळसपणे आपल्या आजूबाजूला या परिवेशावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कविता म्हणजे फेसबुकवर आज कविता लिहिली, दुसरी कविता लिहिली, तिसरी कविता लिहिली, प्रचंड कमेंट्स आले, लाईक आले, म्हणजे माणूस मोठा झाला किंवा कविता मोठी झाली असं नसते. आंबेडकरी कवितेच्या संदर्भात भूषण रामटेके आणि आम्ही प्रचंड चर्चा करत असतो, तर ते आलं पाहिजे. आमचे एक मित्र आहेत गझलकार सिद्धार्थ भगत, यवतमाळचे, त्याचं एक शेर तुम्हाला मी सांगतो. ते असं म्हणतात की बुद्ध माझ्या सवे राहतो हिंडतो. मोठं स्टेटमेंट आहे दादा. बुद्ध माझ्या सवे राहतो हिंडतो, बुद्ध माझ्या सवे राहतो हिंडतो, मी न केली कधी वेगळी वंदना. जर माझ्यासोबत बुद्धाचे तत्व, धम्म, त्याचं आचरण, आकलन कायम राहत असेल, वेगळी वंदना करायची गरज काय आहे मला? काय गरज आहे? म्हणजे विहारात जाणे, प्रचंड लोटांगण घालणे, अष्टांग प्रणिपात करणे वगैरे वगैरे ज्या गोष्टी आहेत, हे सगळं हिंदू मायथॉलॉजी मधून आलेलं आहे. बुद्ध मी जर जगत असेल, वेगळी वंदना करायची काय गरज? हे साहित्यातून आलं पाहिजे. केव्हा येणार? याच्यासाठी आपण कधी प्रयत्न करणार आहोत? मित्रांनो, निदा फाजलीचा एक 2 ओळीचा शेर आहे. घर से मस्जिद है बहुत दूर, घर से मस्जिद है बहुत दूर, चलो किसी रोते हुए बच्चे को हंसाया जाए. आपण खूप पैसे खर्च करतो, खूप वाऱ्या करतो पंढरीच्या, मक्का मदिनेला जातो. आपल्या बाजूला कोणीतरी दुःखी असते, पीडित असते, त्याचं सांत्वन आपण करत नाही. काय अर्थ आहे त्या मक्का मदिनेला जाण्याचा? काय अर्थ आहे त्या पंढरपूरला जाण्याचा? हे आपलं साहित्य कधी असं वेचणार आहे, कधी घेणार आहे, याचं आकलन कधी करणार आहे? हा प्रश्न मला कायम पडत आलेला आहे. मी तो तुमच्या समोर ठेवलेला आहे. काल महात्मा फुलेंची जयंती झाली, त्याची कविता तर अजरामर आहे.
म्हणजे बुद्धाचं सबंध तत्वज्ञान त्याच्या त्या 5-6 ओळीच्या कवितेमध्ये आलेलं आहे. इतके अनर्थ एका अविद्येने केले असं जेव्हा तो म्हणते, तर बुद्धाचं तत्वज्ञान नाहीये का? काय म्हणतो बुद्ध? दुःख आहे, कारण आहे, उपाय आहे आणि त्याच्यापासून मुक्ती आहे. इतके अनर्थ एका अविद्येने केले. माणूस शिकला पाहिजे, त्याचं चिंतन वाढलं पाहिजे, त्याचं आकलन वाढलं पाहिजे. ही येत असते प्रेरणेतून, ही येत असते चेतनेतून. ही चेतना सकारात्मक आणि नकारात्मक
ग्रंथाचा, केवळ एका तत्वज्ञानाचा उदो उदो नाही. आपल्याकडे चार्वाकाची संकल्पना राहिलेली आहे, ज्यांनी ईश्वर नाकारला. चार्वाकाला लोकांनी बदनाम केले, याबद्दल हे काही बोलण्याचं पीठ नाही आहे. मी कधी बोलेन, हे मंच नाही आहे, तर एखाद्या वेळेस बोलेन. परंतु आओ भाऊ सुनो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष अजून आपली अध्यक्षीय कविता सादर करायची आहेत, तर पुन्हा माईक मी सहारेजींच्या हातात.
या कवी संमेलनाचे अध्यक्ष, समता सैनिक दलाचे मार्शल संजयजी ओरके यांनी आपली कविता सादर करावी. तत्पूर्वी काही ओळी मी घेतो. झाकून पापण्यांना येऊ नकोस बुद्धा. बुद्ध विहारात बसलोय आपण. झाकून पापण्यांना येऊ नकोस बुद्धा, डोळे मिटून आता ठेवू नकोस बुद्धा. झाकून पापण्यांना आता येऊ नकोस बुद्धा, डोळे मिटून आता ठेवू नकोस बुद्धा. सर्वस्व खाक व्हाया अवधी न राहिलेला, सर्वस्व खाक व्हाया अवधी न राहिलेला, पुतळ्या समान आता टेकू नकोस बुद्धा, पुतळ्या समान आता टेकू नकोस बुद्धा. संजय ओरके यांनी आपली कविता, अध्यक्षीय कविता सादर करावी अशी मी त्यांना विनंती. अध्यक्ष या नात्याने त्यांना दोन कविता सादर करण्याची परवानगी देण्यात येत आहे.
जवळपास 12 लोकांनी या ठिकाणी कविता सादर केलेल्या आहेत. त्या सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन. काल आपल्याकडे ज्योतिराव फुले यांची जयंती होती आणि 2 दिवसांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मदिवस सुद्धा सबंध विश्वभर आपण साजरा करणार आहोत. त्या दोनही संदर्भांनी मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जे काही कवी संमेलन सादर झालं त्यामध्ये जे भाग घेणारे सगळे कवी, ज्येष्ठ कवी आहेत, ज्यांनी सादरीकरण केलं, त्या सर्वांनाही शुभेच्छा देतो. कवितेच्या संदर्भात आणि एकंदर साहित्याच्या संदर्भात आपण बोलावं एवढी आपली काही प्राज्ञा नाही. सन्माननीय डॉक्टर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, तरी पण असं वाटते की एकंदरीत कविता सादर करताना आपल्या प्रेरणांचं जे काही उदात्तीकरण आपण मांडतो प्रचंड मोठ्या प्रमाणात. साहित्याच्या संदर्भात जेव्हा आपण सुरुवात केली 1960च्या नंतर आपण साहित्य लिहायला लागलो. आपण हे साहित्य याच्यासाठी लिहायला लागलो कारण आपलं अस्तित्व प्रस्थापित साहित्यामध्ये आपल्याला कुठे दिसतच नव्हतं. म्हणजे साहित्याचा केंद्रबिंदू जो कोणी होता तो एक तर पानं फुलं होता, राजा राणी होता, चंद्रसूर्य होता, देवदानव होता. माणसाचं अस्तित्व साहित्यामध्ये कुठं आपलं अस्तित्व दिसतच नव्हतं. आणि म्हणून आपण लेखणी हाती घेतली, बाबासाहेबांनी ही त्याची प्रेरणा होती आणि मग आपण साहित्य लिहायला लागलो. साहित्यानं काय होते, काय करता येते, कुठलं परिवर्तन घडवता येते याची झलक आपण पॅन्थरच्या काळामध्ये अनुभवलेली आहे. हे संबंध महाराष्ट्रभर ज्या पद्धतीनं परिवर्तनाची एक लाट निर्माण झाली, ते लाट निर्माण होण्याचं कारण साहित्य होतं. त्याच्यामध्ये नामदेव ढसाळ आहे, ग. वी. पवार आहे, अशा साहित्यिकांनी त्यावेळेस आपल्या लेखण्या झिजवल्या आणि क्रांतिकारक परिवर्तन संबंध महाराष्ट्रामध्ये घडवून आणले. त्याच्यानंतर कवितेची उंची, साहित्याची उंची आंबेडकरी साहित्यापर्यंत पोहोचली आणि कवितेच्या संदर्भात प्रचंड पीक आलं. आता सर मगाशी बोलले की फेसबुकच्या संदर्भातली जी काही कविता आहे त्याच्यामधून आपल्याला एक सातत्याने एक गोष्ट दिसते आणि आपल्यावर टीकाही होते की आंबेडकरी साहित्याचं जे काही आवर्त आहे ते तिथंच गोल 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 असं फिरत आहे, त्याच्या बाहेर ती आता निघायला तयार नाही. म्हणजे प्रेरणांच्या संदर्भात आपण अवेअर असावंच तो नो डाऊट, आपल्या प्रेरणांच्या संदर्भात आपण कविता लिहाव्याच, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे, पण त्याचं उदात्तीकरण किती करावं? आणि दुसऱ्या बाजूला असंही म्हणावं वाटते की मग साहित्यातले किंवा कवितेचे विषय संपले का? वर्तमानामध्ये आपण ज्या पद्धतीनं आपली लेखणी झिजवतो, तर त्याच्या संदर्भातले आपल्या आजूबाजूचे जे काही विषय आहेत ते संपले का? म्हणजे आपल्या प्रेरणा आहे, बुद्ध आहेत, अशोक आहे, आंबेडकर आहे, रमाई आहे, याच्या पुढली कविता आपण कधी लिहिणार आहोत? परिवेश बदलला, समस्या बदलल्या, आपले प्रॉब्लेम्स प्रचंड आहेत, म्हणजे रोजगाराचे आहे, शिक्षणाचे आहे, वर्तमान व्यवस्थेचे आहे, राजकारणाचे आहे, सांस्कृतिकीकरणाचे आहे, त्याच्यावर आपली कविता अशी आसूड ओढताना दिसत नाही. याच्या संदर्भानं साहित्यिकांनी, कवींनी विचार करावा असं मला वाटतं. एक कविता आमचे एक साहित्यिक आहे, त्याची एक तुकडा, त्या तुकड्याने तो प्रचंड महाराष्ट्रभर फेमस झाला. तो असा म्हणतो कवितेच्या संदर्भात की त्याचं नाव मंगेश बनसोड आहे. सर, तुम्हाला माहिती आहे, तुमचे मित्र आहे, मुंबईला असतो आणि मोठा.